माऊली म्हणतात की पर्वताप्रमाणे पातक करणे, वज्रलेप होणे अभक्तासी. नाही ज्याची भक्ती ते पतित अभक्त, हरिसी न भजस दैवत. अनंत वाचाळ बरळती बरळ, त्या कैसा गोपाळ पावे हरी. ज्ञानदेवाप्रमाण आत्मा हा निधान, सर्वा घटी पूर्ण एक नांदे. माऊली म्हणतात की हे संपूर्ण जग भामट्याचं बनलेलं आहे. इथं खऱ्याला खोटं आणि खोट्याला खरं ठरवलं जातं. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात किंवा त्या व्यक्तीला हरिनामाचं चिंतन आवडत नसेल, हरिनामाचं जप आवडत नसेल, तर त्या व्यक्तीचं जीवन हे नश्वर होऊन जातं आणि सतत काही ना काही अघटित गोष्टी त्या माणसाच्या हातून घडत असतात आणि त्या माणसाला ह्या पृथ्वी तलावर पुनरुपी जन्माला यावं लागतं. तुकाराम महाराजांनी पण म्हटलंय की नाशिवंत देह झाला नरदेह. तुकाराम महाराज म्हणतात की साधू संतांच्या संगतीमध्ये राहून एखाद्या माणसाचं जीवन हरिमय होऊन जातं आणि त्या माणसाला मोक्ष प्राप्त होतो. तसंच माऊलींनी पण म्हटलंय की साधू बोध झाला निरोनिया ठेला. म्हणजे एखाद्या व्यक्तीला जर साधूचा बोध प्राप्त झाला, साधू संतांची संगत जर प्राप्त झाली, तर त्या माणसाचं संपूर्ण जीवन हे हरिमय होऊन जातं आणि त्याला संपूर्ण ब्रह्मांडामध्ये हरीचं रूप दिसू लागतं. म्हणून माऊली शेवटी म्हणतात की हरिमुखे म्हणा, हरिमुखे म्हणा, पुण्याची गणना कोण करी. म्हणून सतत हरिनामाचं चिंतन केलं पाहिजे, हरिनामाचा जागर केलं पाहिजे आणि त्याने जे काय आपल्याला पुण्य मिळतं त्याची गणना कोणीच करू शकत नाही. म्हणून सतत हरिनामाचं चिंतन केलं पाहिजे, त्यानेच आपल्याला मोक्ष प्राप्त होतो. रामकृष्ण.